नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर प्रत्यक्ष आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीमध्ये एकूण आवक आली आहे दोनशे त्रेचाळीस क्विंटल, तर कमीत कमी दर भेटलाय आजचा सदतीसशे रुपये, तर सर्वाधिक जास्त दर भेटलाय एक्केचाळीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. चिखलीत एकूण आवक आली आहे एक हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय चार हजार रुपये, सर्वाधिक दर भेटलाय चिखलीमध्ये चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर राहिला चिखलीत चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली दोनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय तीन हजार आठशे, सर्वाधिक दर भेटलाय चार हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल. काटोलमध्ये एकूण आवक आली दोनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटला काटोलमध्ये अठ्ठावीसशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय चार हजार एकशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर राहिला तीन हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती चांदूर बाजार. इथे एकूण आवक आली आहे दोनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला चार हजार एकशे साठ, तर सर्वसाधारण दर राहिला तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. एकूण आवक आली तीनशे एक क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार नऊशे, सर्वाधिक दर भेटलाय चार हजार एकशे नव्वद, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक आली चारशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार सातशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पंधरा रुपये. पुढील बाजार समिती विंचूर. एकूण आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार, सर्वाधिक दर भेटला चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती माजलगाव. एकूण आवक तीनशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंधरा. पुढील बाजार समिती यवतमाळ. एकूण आवक दोनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार एकशे चाळीस, सर्वाधिक दर भेटलाय चार हजार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे पंधरा. पुढील बाजार समिती सिंधू सेलू. एकूण आवक आली चारशे वीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटला तीन नऊशे पन्नास, सर्वाधिक बाजारभाव भेटला चार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला चार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. एकूण आवक एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला कोपरगावमध्ये चार हजार, सर्वाधिक का बाजारभाव आहे चार हजार दोनशे नव्याण्णव, तर सर्वसाधारण जा दर राहिला आहे चार हजार दोनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती निफाड, एकूण आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एक, सर्वाधिक दर चार हजार तीनशे एक, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, एकूण आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार दोनशे पंच्याण्णव, तर सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला चार हजार तीनशे पंधरा. पुढील बाजार समिती लासलगाव, लासलगावमध्ये एकूण आवक चारशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी भाव तीन हजार पाचशे, सर्वाधिक भाव भेटला चार हजार तीनशे सत्तावीस, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला चार हजार दोनशे ऐंशी. पुढील बाजार समिती वर्धा, वर्धामध्ये एकूण आवक एकशे एकोणचाळीस क्विंटल, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास, तर सर्वात कमी दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला, अकोल्यात एकूण आवक सतराशे सहा क्विंटल, कमीत कमी दर एकोणचाळीसशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चार हजार तीनशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे नव्वद. पुढील बाजार समिती मेहकर, मेहकरमध्ये एकूण आवक आली सातशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार सातशे, सर्वाधिक दर भेटला चार हजार आठशे, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती जालना, जालनामध्ये एकूण आवक आली एक हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर राहिला चार हजार नऊशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती, पण ह्या बाजार समितीमध्ये आज उच्चांकी बाजारभाव भेटला आणि उच्चांकी आवक सुद्धा आली. तर एकूण आवक आली तीन हजार तीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला तीन हजार नऊशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला हा सहा हजार आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिला पाच हजार आठशे.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.